एक जोरदार घोषणा देऊन आपण हिचं भाषण ऐकायचं आहे. छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की जय, जिजाऊ.
थोडं थोडं वर करा, त्याला वर करा की थोडं.
Danish public school, Udgir. आज मी तुम्हाला छत्रपती शिवाजी महाराज यांच्या थोडक्यात माहिती सांगणार आहे. ज्या मासाहेबांनी आपल्या पोटचा गोळा स्वराज्यास अर्पण करून या मातीला पहिला छत्रपती राजा दिला, त्या मासाहेबांच्या व माझा राजा छत्रपती शिवरायांच्या चरणी नतमस्तक होऊन मी माझ्या भाषणाला सुरुवात करते. सह्याद्रीच्या साताडातून नाथ भवानी गाजे, सह्याद्रीच्या साताडातून नाथ भवानी गाजे, काळजात राहते आमच्या रक्तात वाहती राजे, तुफान गरजतो, आग ओकतो वाघ मराठी माझा, सन्मान राखतो, जान जोखतो, तुफान मातीचा राजा. वाघाची चाल, गरुडाची नजर, स्त्रियांचा आदर, शत्रूंचे मर्दन, असे नसावे मावळ्यांचे वर्तन, हीच एक छत्रपती शिवरायांची शिकवण. ताज महल प्रेम की निशानी है, ताज महल प्रेम की निशानी है, तो शिवनेरी किला एक शेर की कहानी है, तो शिवनेरी किला एक शेर की कहानी है. 19 फेब्रुवारी 1630 रोजी शिवनेरी किल्ल्यावर एक तारा चमकला. जिजाऊंच्या पोटी सिंह जन्मला. मानाचा माझ्या शिवरायांना, ज्यांनी मराठी मातीत भगवा झेंडा रोवला, ज्यांनी मराठी मातीत भगवा झेंडा रोवला. माई जिजाऊंनी शिवबाला लहानपणी रामायण व महाभारतातील शूरवीरांच्या गोष्टी सांगून शिवबामध्ये आत्मविश्वास व धाडस निर्माण केलं. देव, धर्म, देश आणि माणसांवर प्रेम करायला शिकवलं. रयतेची आणि आई बहिणीची इज्जत करायला शिकवली. महात्मा गांधीजी म्हणतात, एक माता 100 शिक्षिकापेक्षा श्रेष्ठ असते. जगाचा इतिहास पहा, गांधीपासून नेपोलियन बोनापार्टपर्यंत इतिहास पहा. या प्रत्येक महापुरुषांच्या मागे नारी शक्तीची ताकद आहे. त्याचप्रमाणे शिवरायांच्या तटबंदीमध्ये माई जिजाऊंचे महत्त्वाचे योगदान आहे. 65 किलोची तलवार बागवतो, त्याचे नाव येसाजी. 2000 शत्रूंचे प्राण सोडून देतो, त्याचे नाव बाजी. हात दुखला तरी लढत राहतो, त्याचे नाव तानाजी. 8 तासात दिल्लीवर पुण्याला घोडा आणतो, त्याचे नाव संताजी. 1.5 तासात दुश्मनाच्या तंबूचा कळस तोडून आणतो, त्याचे नाव धनाजी. अरे तो वाघाला पाडतो, त्याचे नाव संभाजी. आणि आज सर्वांना एकत्र घेऊन स्वराज्याची निर्मिती करतो, त्याचे नाव शिवाजी, त्याचे नाव शिवाजी. छत्रपती शिवाजी महाराज खानाच्या विरोधात लढायला जाताना मासाहेबांचा आशीर्वाद घेण्यासाठी गेले. तेव्हा आपला एकुलता एक पोरगा बलाढ्य अशा खानाचा सामना करायला जातोय. हे कड्यावर कोणतीही घाबरून जाईल, पण मासाहेब घाबरला नाही. त्या जोरदार कडाडल्या, "राजे, खानाचा हिस्सा चुकता करा. आम्हाला खाना करायचे, आम्हाला खाना हवाय. तुम्ही माघारी परत आला तरी चालेल, पण खानाचा हिस्सा चुकता झालाच पाहिजे." शिवाजी होतो ना, तो या संस्कारातून. आज एखादं पोरगं एसटी मध्ये बसून सहलीला चाललंय तर माय पोराला वारंवार सांगते की बाळा, मधल्या सीटवर बस बरं का, पुढून कोणी ठोकलं तर तू सुरक्षित, मागून कोणी ठोकलं तर तू सुरक्षित. बाळा, तू जगला पाहिजे. आमची धडपड कोरोना जगवण्यासाठीची धडपड आहे, पण मासाहेबांची धडपड शूरांना घडवण्यासाठीची धडपड होती. एसी मध्ये बसून मोबाईलवरचे गेम खेळून कोणी शूरवीर होत नसतं. त्यासाठी मैदानी खरंच खेळायला लागतात. मित्रांनो, एक गोष्ट लक्षात ठेवा, दाढी मिशी वाढून कपाळावर चंद्रकोर लावून कोणी शिवाजी होत नसतं. यासाठी मासाहेबांचे संस्कार पाठीशी असायला लागतात. जाता जाता एवढंच म्हणेल की असेल सळसळते रक्त, असेल सळसळते रक्त तुमच्यातून उसळू द्या, हे मनाचे मातृभूमीच्या रक्षणासाठी. भडकू द्या ज्वाला तुमच्यातून या अन्यायाला भस्म करण्यासाठी. तळपत्या सूर्यासारखं तुमच्यातून होतील एखादे धनाजी, एखादे संभाजी, एखादे शिवाजी. पण ते मात्र तुम्ही कफन बांधून या मातीसाठी भिडणार असाल तरच. उठा मित्रांनो, उठा, संघर्ष करा. मातृभूमी तुमची वाट पाहतेय. उठा, संघर्ष करा. एवढे बोलून मी माझ्या वाणीला विराम देते. जय हिंद, जय भारत.
यानंतर पुढच्या स्पर्धकांनी लवकर यायचे समोर. बिडवे श्रेयसनं पुढे यायचे. चला लवकर. तत्पूर्वी चला बेटा, चला.
तिथला कार्यक्रम झाले.
उद्या यायचे.